नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. कशा चांगलेच असाल, मी मस्त आहे. तर आज जाणार आहोत आपण जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये, कारण तिथं नवीन पोरायचा प्रवेश होता, त्याचं स्वागत करायचं होतं ना आणि प्रभात फेरी पण काढायची होती. आणि पुण्यावरून मित्र बी आले होते, त्याला म्हणलं चला जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जाऊ म्हणलं आपण, तर चला म्हणत मग आम्ही जायला लागलो तिकडं. तर चाललो होतो. तर हे आहे जिल्हा परिषदची शाळा, जिल्हा परिषद शाळा पहा कसं आहे. हे आहे शाळेचं ग्राउंड, एक नंबर गट्टुगी बसून सगळ्या स्वच्छता तर काही विचारूच नका. आणि ह्या शाळेचं प्रवेशोत्सव सोहळा म्हणून आम्ही इथं जमलो होतो ना. आता सगळेच जण आलो इथं, शिक्षकगण, शिक्षण समितीचे अध्यक्ष, सदस्य, उपाध्यक्ष सगळेच आलो होतो. मग आमची तयारी गी झाली आणि म्हणलं चला म्हणलं आपण आता प्रभात फेरीला सुरुवात करून देऊ म्हणलं चला म्हणे. मग पटोपट त्याला रांगेत लावलं आणि चला बरं म्हणलं पटोपट. मग प्रभात फेरी काढून घेतली आणि नवीन प्रवेश घेतला, त्याचं स्वागत गी करून घेतलं. स्वागतही केलं ना. जिल्हा परिषदच्या पहिल्याच दिवशी त्याला ड्रेस, बूट, पुस्तकं सगळंच भेटलं. आणि प्रायमरी शा प्रायव्हेट शाळेमध्ये भेटते का सगळं काही नाही, पण आमच्या जिल्हा परिषदच्या शाळेला ड्रेस, बूट, पुस्तकं सगळेच भेटलं एका सोयीनं. हे अशी आहे आमची जिल्हा परिषदची शाळा. म्हणून म्हणतो जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये प्रवेश करा. आणि काय जिल्हा परिषदचे शाळेचे विद्यार्थी काही काही ड्युटीवर लागले नाही का? कोण नाही म्हणते लागले? थांबा तुम्हाला समोर व्हिडिओ दाखवतो. आजच्यासाठी एवढंच. लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल. आणि हा पूर्ण व्हिडिओ पाहून घ्या.
पालकांना भेटणार आहोत जे राहतात अमेरिकेत, पण त्यांनी आपल्या मुलाला जिल्हा परिषदेच्या शाळेत घातले. आपल्या मुलाला Marathi Bhasha आणि मराठी संस्कृती कळावी म्हणून त्यांनी हे पाऊल उचलले.
अमेरिकेतून आला, झेडपी शाळेत गेला. विहान विजयकुमार शेळके, इयत्ता दुसरी. शाळेचं नाव जिल्हा परिषद शाळा, आटपाडी, सांगली. ही तर मंडळी ऐका त्याचा पत्ता. पत्ता कॅरोलिया शार्लेट, न्यूयॉर्क, देश अमेरिका. विहानचे वडील विजयकुमार शेळके आणि आई भारती शेळके हे दोघेही अमेरिकेत I T engineer म्हणून काम करतात.